बघा, श्रीकांत आपल्या पत्नीपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. पत्नी तिच्या मुलीच्या 5पट वयाची आहे. जर मुलीचे 3 वर्षापूर्वीचे वय 4 वर्ष असेल तर श्रीकांतचे आजचे वय सांगा असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं श्रीकांत, इथं त्याची पत्नी, इथं त्याची मुलगी, इथं काय तर गुणोत्तर, वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर. लक्ष द्या, कवाच हो आजच. बघा, पत्नी, हे वाक्य बघा, पत्नी तिच्या मुलीच्या 5पट वयाची आहे. म्हणजे मुलीचं वय जर समजा समीकरण स्वरूप यक्स, तर यक्सची 5पट 5x. आपण यांच्या आजच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर तयार करत आहोत. ओके, आता पहिलं वाक्य, श्रीकांत पत्नीपेक्षा 5 वर्षांनी मोठा, म्हणजे श्रीकांतचं समीकरण स्वरूप वय 5 वर्षांनी मोठा म्हणून पत्नीच्या वयाचं समीकरण अधिक 5 वर्षांनी मोठा म्हणते, माफ करा, इथं अधिक 5. ओके, काम एवढ्यानं संपलं नाही सर, भरपूर काम राहील. मुलीचे 3 वर्षापूर्वीचे वय 4 वर्ष. इथं प्रश्न असा करा का गुणोत्तर 3 वर्षापूर्वीच. आता 3 वर्षापूर्वीचं गुणोत्तर, बाकीच्या याचं आपल्याला घेणं देणं नाही. मुलीचं 3 वर्षापूर्वीचं गुणोत्तर किती? तिचं आजचं वयाचं गुणोत्तर जर यक्स आहे तर 3 वर्षापूर्वीचं तिच्या वयाचं गुणोत्तर यक्स वजा 3. हे यक्स वजा 3 लेकरांनो इथं घ्या, आता समोर 4 का मांडायचे? 3 वर्षापूर्वीच मुलीचं वय जर 4 वर्ष, प्रश्न 3 वर्षापूर्वी तिच्या वयाचं गुणोत्तर काय? इथं मांडलं मी 3 वर्षापूर्वीच, हे काय तर समीकरण स्वरूप वयाचं गुणोत्तर. 3 वर्षापूर्वी त्या मुलीचं वयाचं गुणोत्तर एक्स वजा 3 का असं? तिचं आजचं गुणोत्तर एक्स आहे 3 वर्षापूर्वीच, म्हणून समोर वजा 3. ओके. मुलीचे 3 वर्षापूर्वीचे वय 4 वर्ष. लक्ष द्या, 3 वर्षापूर्वीचं समीकरण, 3 वर्षापूर्वीचं वय. आता लेकरांनो एक्सला एकटं करू, या 4 कडे जाताना हे 3 अधिक स्वरूपात, ही बेरीज 7, एक्सची किंमत 7 आली. प्रश्न श्रीकांतचं आजचं वय. लक्ष द्या, श्रीकांतचं आजचं वय, आजच्या वयाचं श्रीकांतच्या गुणोत्तर आहे 5 एक्स अधिक 5, याच्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत 5 गुणिला एक्सची किंमत 7 अधिक 5, 5 7 35 अधिक 5, 40 वर्ष. हे पोरांनो या प्रश्नाचं उत्तर. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.